क्रोध. एकदा भगवान श्रीकृष्ण, बलराम आणि सत्याकी हे तिघे जंगलातून जात असताना रात्रीच्या वेळी काहीच न कळल्याने रस्ता चुकले. जंगल घनदाट होते. तेथे न पुढे जाण्याचा मार्ग दिसत होता न मागे येण्याचा. तेव्हा तिघांनीही असा निर्णय घेतला, आता येथेच एखादी सुरक्षित जागा पाहून विश्राम करायचा आणि सकाळी उठून मार्गस्थ व्हायचे. तिघेही दमलेले होते, पण प्रत्येकाने थोडा थोडा वेळ पहारा देण्याचे ठरवले. पहिली पाळी सत्याकीची होती. सत्याकी पहारा करू लागला तेव्हा झाडावरून एका पिशाचाने हे पाहिले की एक माणूस पहारा करतो आहे आणि दोन जण झोपले आहेत. पिशाच झाडावरून खाली उतरले व सत्याकीला मल्लयुद्धासाठी बोलवू लागले. पिशाचाने बोलावलेले पाहून सत्याकी संतापला व क्रोधाने पिशाचावर धावून गेला. त्या क्षणी पिशाचाचा आकार बदलला व तो मोठा झाला. दोघात तुंबळ मल्लयुद्ध झाले. पण जेव्हा जेव्हा सत्याकीला क्रोध येई तेव्हा तेव्हा पिशाचाचा आकार मोठा होई व ते सत्याकीला अजूनच जास्त जखमा करत असे. एका प्रहरानंतर बलराम जागे झाले व त्यांनी सत्याकीला झोपण्यास सांगितले. सत्याकीने त्यांना पिशाचाबद्दल काहीच सांगितले नाही. बलरामांनाही पिशाचाने मल्लयुद्धास निमंत्रण दिले. बलराम पण क्रोधाने पिशाचाशी लढायला गेले तर त्याचा आकार हा वाढलेला त्यांना दिसून आला. ते जितक्या क्रोधाने त्याला मारायला जात तितका त्या पिशाचाचा आकार मोठा होत असे. शेवटी तोही प्रहर संपला व आता पहारेची पाळी भगवान श्रीकृष्णाची होती. पिशाचाने मोठ्या क्रोधाने श्रीकृष्णांना आव्हान दिले, पण श्रीकृष्ण शांतपणे मंदस्मित करत त्यांच्याकडे पाहत राहिले. पिशाच अजून संतापले व मोठमोठ्याने ओरडून श्रीकृष्णांना बोलवू लागले. पण श्रीकृष्ण मंदस्मित करत शांत भाव जपत राहिले व एक आश्चर्य झाले. ते म्हणजे जसजसे पिशाचाला क्रोध येऊ लागला तसतसा त्यांचा आकार लहान होत गेला. रात्र संपत गेली अन पहाट झाली. शेवटी आकार लहान होत होत पिशाचाचा एक छोटासा किडा झाला व श्रीकृष्णांनी अलगद त्याला आपल्या उपरणात बांधून ठेवले. सकाळी सत्याकी व बलरामांनी रात्रीची कहाणी सांगताच श्रीकृष्णांनी तो किडा त्यांना दाखविला व म्हणाले, तुम्ही क्रोधाने याला कधीच जिंकू शकत नव्हता, कारण हे क्रोधाचे पिशाच होतं.
त्याला शांती हेच औषध आहे. क्रोधाने क्रोध वाढतो, मात्र त्याचा प्रतिकार हा केवळ शांत भाव प्रकटीकरणाने होतो. मी शांत राहिलो म्हणून हे पिशाच बघा कसे आता या किड्यासारखे लहान होऊन बसले आहे. तात्पर्य, क्रोधावर संयमानेच विजय मिळविता येतो. क्रोधाला क्रोधाने मारता येऊ शकत नाही, तर शांतपणे प्रेमानेच कमी करता येतो.